नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण राज्यघटना शालेय 8वी ते 12वी या टॉपिकमधील आज चौथा पाठ बघणार आहोत. आपले एकूण 3 पार्ट्स झालेले आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, भारत आणि पाकिस्तान या देशांच्या संबंधावर प्रभाव असणाऱ्या बाबी काय? पुन्हा वाचते, भारत आणि पाकिस्तान या देशांच्या संबंधावर प्रभाव असणाऱ्या बाबी कोणत्यात? बघा, दोन्ही राष्ट्रांच्या जागतिक दृष्टिकोनातील फरक, बरोबर, दोन्ही राष्ट्रांच्या जागतिक दृष्टिकोनातील फरक, काश्मीर समस्या आणि अण्वस्त्रविषयक संघर्ष. आता याचे अजूनही आयाम आपण बघू शकतो, पण सध्या पुस्तकात हे असेल म्हणून ह्या बाबी इन्क्लूड केलेल्या आहेत. हा जरा ब्रॉड प्रॉस्पेक्टिव्ह आहे, म्हणजे जेव्हा आपण डिस्क्रिप्टिव्ह लिहू त्याच्यासाठी पण ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे आणि ह्या गोष्टी तर माहिती असायलाच पाहिजे. पुढे बघा, तिबेटच्या डॅश डॅश यांनी भारतात राजाश्रय घेतल्याने भारत व चीन यांच्यात तणाव वाढला. तर कोणी आश्रय घेतलेला? दलाई लामा यांनी. सर क्रीक क्षेत्रातील सीमेविषयीचा वाद या दोन देशात चालू आहे. तर कोणासोबत? भारत आणि पाकिस्तान. सार्क ही डॅश डॅश राष्ट्रांची 1985 साली स्थापन केलेली प्रादेशिक संघटना आहे. तर दक्षिण आशियाई राष्ट्रांची. ठीक आहे, आपण मागच्याच लेक्चरमध्ये इन डिटेल सगळं बघितलेलं आहे. त्याचं हेडक्वार्टर वगैरे आपल्याला सगळं माहिती पाहिजे. पुढे बघा, भारत व चीन यांच्यात असणाऱ्या वादासंबंधात डॅश डॅश या वादाचा समावेश होत नाही. तर काश्मीर समस्या. म्यानमारमध्ये लष्करी राजवटीविरुद्ध दीर्घकाळ लढा देऊन लोकशाही प्रस्थापित करणाऱ्या डॅश डॅश यांना शांततेचा नोबेल पुरस्कार मिळाला आहे. तर कोणाला? अँग सान सू की यांना. पूर्वेकडे पहा म्हणजे काय? लुक ईस्ट हे भारताचे डॅश डॅश राष्ट्रांशी व्यापार वाढवण्याचे धोरण आहे. तर आग्नेय आशियाई राष्ट्रांशी व्यापार वाढवण्याचे धोरण आहे. ही लुक ईस्ट पॉलिसी पण महत्त्वाची आहे आणि आग्नेय आशियाई देशसुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. पुढे बघा, कोणती समस्या आंतरराष्ट्रीय स्वरूपाची आहे? तर निर्वासितांचे प्रश्न. पुढे बघा, कोणत्या हक्कांचा समावेश मानवी हक्कांमध्ये होत नाही? मानवी हक्कांमध्ये होत नाही तर माहितीचा अधिकार. कोणता दिन आंतरराष्ट्रीय स्तरावर साजरा केला जातो? तर वसुंधरा दिन. हा दिवस पण तुम्हाला माहिती पाहिजे. मला माहिती आहे, तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा बरं, वसुंधरा दिन कधी सेलिब्रेट केला जातो. बरं, मीच सांगते, जाऊ द्या, 22 एप्रिलला हा दिवस सेलिब्रेट केला जातो. पुढे बघा, मानवी हक्कांची पूर्तता करण्यासाठी कोणती शासन पद्धती असणे गरजेचे आहे? तर लोकशाही शासन पद्धती असणे गरजेचे आहे. डॅश डॅश हा दिवस जगभर मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो, तर 10 डिसेंबर. आता याच्या मागची कथा पण तुम्हाला माहिती पाहिजे की 10 डिसेंबरच का सेलिब्रेट केला जातो. पुढे बघा, 1997मध्ये डॅश डॅश येथे भरलेल्या संयुक्त राष्ट्रांच्या परिषदेत विकसित देशांना हवामान बदल रोखण्यासाठी मापदंड आखून दिले गेले. तो कोणता प्रोटोकॉल आहे? तो क्योटो प्रोटोकॉल ना. क्योटो ही सिटी कुठे आहे? जपानमध्ये आहे. या गोष्टी माहिती पाहिजे. मग क्योटो प्रोटोकॉल 1997 असाही प्रश्न विचारला तर तुम्हाला आला पाहिजे. संयुक्त राष्ट्रांनी 20 नोव्हेंबर 1959 रोजी डॅश डॅश जाहीरनामा प्रस्तुत केला, तर बालकांच्या हक्कांचा जाहीरनामा त्यांनी 20 नोव्हेंबर 1959 रोजी प्रस्तुत केला. पर्यावरणाचा अभ्यास करणाऱ्या कार्यकर्त्यांनी 22 एप्रिल 1970 रोजी पहिला डॅश डॅश दिवस सेलिब्रेट केला, तर बघा वसुंधरा दिवस. मी इतक्यात तुम्हाला सांगितलं 22 एप्रिल, तर 22 एप्रिल 1970 रोजी. नोव्हेंबर 2015मध्ये संयुक्त राष्ट्रांनी पॅरिस येथे डॅश डॅश या विषयावर परिषद भरवली, तर हवामान बदल या विषयावर. आता हे सगळे एन्व्हायरमेंटचे मुद्दे चालू आहे, नीट लक्ष देऊन ऐका आणि नीट या गोष्टी छोट्या मोठ्या पाठ करा. नोव्हेंबर 2015मध्ये मग तुम्हाला हे माहिती पाहिजे पॅरिस ॲग्रीमेंट. जर असा प्रश्न आला पॅरिस ॲग्रीमेंट कधी झालं आहे, तर ते झालेलं आहे कधी, तर नोव्हेंबर 2015मध्ये. ठीक आहे, पुढे बघा 5 जून आणि पॅरिस ॲग्रीमेंट कशाशी रिलेटेड आहे, तर हवामान बदलाशी रिलेटेड आहे. पुढे बघा 5 जून ते 16 जून 1972 या कालावधीत डॅश डॅश येथे संयुक्त राष्ट्रांची मानवी पर्यावरणविषयक परिषद भरवली गेली, तर स्टॉकहोम येथे. आणि स्टॉकहोम कशाची राजधानी आहे, तर स्वीडनची राजधानी स्टॉकहोम आहे. डॅश डॅश हे संसदेचे कनिष्ठ सभागृह आहे, तर लोकसभा हे कनिष्ठ सभागृह आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? 288. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे काय, तर प्रस्तावना. संघटना तयार करणे हा कोणत्या प्रकारचा अधिकार आहे, तर स्वातंत्र्याचा अधिकार आहे. पुढे बघा, भारतामध्ये राष्ट्रपतीची निवडणूक कोणत्या प्रकारे केली जाते, तर अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. ठीक आहे, राष्ट्रपतीची निवडणूक अप्रत्यक्ष निवडणूक पद्धतीने. केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार डॅश डॅश यांना आहेत, तर कोणाला आहे? राष्ट्रपती यांना आहे केंद्रीय निवडणूक आयुक्तांची. आणि आपण हे बघितलेलं आहे चीफ इलेक्शन कमिशनर कोण आहेत. या गोष्टी आपल्या माहिती असायला पाहिजे. आपण मागच्याच लेक्चरमध्ये बघितलं आहे, वाटल्यास तुम्हाला पुन्हा दाखवते. इलेक्शन कमिशन कुठे गेलं? केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतींना आहे. आणि आपण हे बघितलेलं आहे पहिल्याच लेक्चरमध्ये की इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची स्थापना कधी झाली? 25 जानेवारी 1950. तोच नॅशनल वोटर्स डे म्हणून सेलिब्रेट केला जातो. चीफ इलेक्शन कमिशनर कोण आहे? श्री ज्ञानेश कुमार. आणि इलेक्शन कमिशनर जे दोन असतात ऑदर, ते असतात डॉक्टर सुखबीर सिंग सिंधू आणि दुसरे कोण आहेत? विवेक जोशी. पुढे बघा, घटक राज्याचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? घटक राज्याचा आकस्मिक निधी कोणाच्या अखत्यारीत असतो? तर राज्यपालांच्या अखत्यारीत असतो. पुढे बघा, भारतीय संविधानानुसार कोणती घटनात्मक संस्था नाही विचारता येत ते, तर भारतीय संविधानानुसार घटनात्मक आयोग. म्हणजे याचा अर्थ असा होतो की भारतीय संविधानानुसार कोणती घटनात्मक संस्था नाही, तर भारतीय संविधानानुसार घटनात्मक आयोग. या प्रश्नात थोडा डाऊट आहे, कारण बघा भारतीय संविधानानुसार कोणती घटनात्मक संस्था नाही विचारतायत. भारतीय संविधानानुसार जे घटनात्मक आयोग आहेत, आता जर घटनात्मक आयोग आहेत तर ते घटनात्मक संस्था असतील, नाही नाही म्हणता येणार. कारण फॉर एक्झाम्पल आपण आर्टिकल 324 बघितलं तर ते कशाशी संबंधित आहे? इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाशी. मग जे निवडणूक आयोग झाला तो हा घटनात्मक संस्था झाली ना, म्हणून हा प्रश्न आपण इथे पेंडिंग ठेवू. ठीक आहे, तुम्हाला कळलं ना आपण घटनात्मक आयोग कशाला म्हणतो? कारण त्याची घटनेमध्ये तरतूद आहे. 324नुसार इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची तरतूद आहे, मग तो काय झाला? घटनात्मक आयोग झाला. हा प्रश्न सध्या तुम्ही पण डोक्यातून काढून टाका. फक्त घटनात्मक संस्था कशाला म्हणता की ज्याची घटनेनुसार निर्मिती झाली आहे, ज्याच्यासाठी एखादं कलम आहे आपल्या याच्यात आणि मग त्यानुसार त्याची जर निर्मिती झाली तो झाला घटनात्मक आयोग. ठीक आहे, की घटनात्मक संस्था. पुढे बघा, भारताचे राष्ट्रपती डॅश डॅश सॉरी भारताचे डॅश डॅश हे सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात, तर कोण? राष्ट्रपती. ठीक आहे. पुढे महाराष्ट्रातून लोकसभेकरिता एकूण किती जागा आहेत? तर 48. घटनेतील कोणत्या कलमानुसार आर्थिक आणीबाणी लागू करता येते? तर 360. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये पाहिलं, 352, 356 आणि 360. भारताच्या संविधानामध्ये मूलभूत कर्तव्यासंबंधी कलम कोणते? तर 51 अ, हे पण बघितलेलं आहे. भाग कोणता? भाग 4 भाग 4 ओ. ठीक आहे, भाग 4 ओ. कोणत्या व्यक्तिमत्वाला भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. वस्तू व सेवा कराशी संबंधित घटना दुरुस्ती कोणती? तर 101वी घटना दुरुस्ती. आणि कधीपासून लागू झाली आहे? तर नीट लक्षात ठेवा, 1 जुलै 2017पासून. आणि मग 1 जुलै हा GST दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? तर रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. 1971च्या भारत पाक युद्धाच्या वेळी भारताच्या पंतप्रधानपदी कोण होते? तर इंदिरा गांधी या होत्या. जनहितार्थ याचिकेचा उद्देश काय? सामाजिक न्याय प्रस्थापित करणे. ठीक आहे. पुढे बघा, घटनेच्या 19(1) अ या कलमान्वये मान्य केलेल्या नागरिकांच्या अधिकारावर खालील कारणांमुळे खाजगी बंधने येऊ शकतात. तर काय? प्रांताची सुरक्षितता. पुन्हा बघा, घटनेच्या 19(1) अ या कलमान्वये मान्य केलेल्या नागरिकांच्या अधिकारावर खालील कारणांमुळे खाजगी बंधने येऊ शकतात, तर प्रांतांची सुरक्षितता. ठीक आहे. भारतीय राज्यघटनेत 52वी घटना दुरुस्ती कोणत्या हेतूने करण्यात आली? तर पक्षांतराला आळा घालणे या उद्देशाने आणि जी 1985मध्ये करण्यात आली होती. अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ इथे समाप्त होतो. धन्यवाद.